आजरा शहरात दुमदुमली पंढरी. आजरा महाल शिक्षण मंडळ आजरा संचलित व्यंकटराव प्राथमिक विद्या मंदिर आजरा येथे आषाढी एकादशी निमित्त आंतरशालेय कार्यक्रम पार पडला. देवी सरस्वतीचे सुरुवातीला दर्शन घेण्यात आले. विठ्ठल रखुमाईची पालखी करण्यात आली. त्याची शाळेच्या पटांगणात छोटीशी मिरवणूक काढण्यात आली. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, तसेच जय जय विठ्ठल रखुमाई जानबा तुकाराम असे जयघोष देण्यात आले. आपण नेहमीच म्हणतो, मुलं ही देवाघरची फुलं आणि यालाच उद्देशून अनेक विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला. यामध्ये अनेक विद्यार्थी विविध वेशभूषेत आढळून आले. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असे भासत होते. कोणी विठ्ठलाच्या, कोणी रखमाईच्या, कोणी मुक्ताईच्या तर कोणी ज्ञानेश्वराच्या वेशात आढळून आले. विद्यार्थ्यांच्या या स्वभावात जणू पांडुरंगच अवतरला आहे असं वाटत होतं. सर्वच विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. जेवढं करावं कौतुक तेवढं कमीच. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष, संचालक यांचं मार्गदर्शन लाभलं आणि या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका Chavan madam, Kumbhar madam, Harer madam, Khot madam, Hasbe madam, Gajarkar madam, Desai sir, Delekar sir, Sawant madam उपस्थित होत्या. Bureau report, SBN Marathi, Ajara.